नमस्कार मित्रांनो, मी परत एकदा आलोय दोडामार्ग बाजारात, दोडामार्ग सावंतवाडी रोडवर असलेल्या A&D लाईफस्टाईलमध्ये. आणि ह्यावेळी आनंदाची बातमी म्हणजे A&D लाईफस्टाईलचा स्वतःचा ओन ब्रँड लॉन्च झालाय, ते पण cotton linen base high quality fabric. बघून खूप भारी वाटलं. A&Dची एक्सपर्ट टीम तुमच्या बॉडी लँग्वेज प्रमाणे तुमका सूट होणार असा शर्ट आणि बॉटमचा कलर कॉम्बिनेशन करून देतात. मी पण त्यांचे कुर्ता आणि शर्ट ट्राय केलं. एकदम कम्फर्टेबल, रिलॅक्स आणि ब्रँडेड गारमेंटचा समाधान ह्यात होता. कुर्ता आणि शर्टमध्ये खूप सारे कलर अवेलेबल असत. आणि अजून एक आनंदाची बातमी म्हणजे अप टू 50% डिस्काउंट. गणपतीत पाहुण्यांकडे जाताना, कुठच्याही कार्यक्रमात घालायला एक नंबर. त्यांच्या ओन ब्रँड सोबतच polo T shirt, round neck shirt, formal shirt, pant, jeans असे क्वालिटी कपडे रिझनेबल प्राइसमध्ये मिळतले. तर मित्रांनो, बांदा, गोवा, दोडामार्ग या ठिकाणी A&D लाईफस्टाईलची टोटल 5 स्टोअर असत. या कुठच्याही शॉपमध्ये एकदा खरेदी करून बघाच. कम्फर्टेबल आणि क्वालिटी कपड्यांची 100% गॅरंटी. धन्यवाद.